Welcome to my channel. Today we are going to learn daily vocabulary word. Let's start. Sports and games name in English and Marathi. Sports and games name in English and Marathi. सर्व खेळांची नावे. सर्व खेळांची नावे. Skipping rope. Skipping rope in Marathi, दोरीवरच्या उड्या. दोरीवरच्या उड्या. Hide and seek. Hide and seek in Marathi, लपाछपी किंवा लपंडाव. लपाछपी किंवा लपंडाव. Spinning top. Spinning top in Marathi, भोवरा फिरवणे. भोवरा फिरवणे. मार्बल्स. मार्बल्स इन मराठी, गोट्यांचा खेळ. गोट्यांचा खेळ. Snake and ladder. Snake and ladder in Marathi, सापशिडीचा खेळ. सापशिडीचा खेळ. Skating. Skating in Marathi, skating. Skating. Hopscotch. Hopscotch in Marathi, लंगडी. लंगडी. Blind man's buff. Blind man's buff in Marathi, आंधळी कोशिंबीर. आंधळी कोशिंबीर. Tug of war. Tug of war in Marathi, रस्सीखेच. रस्सीखेच. Tip cat. Tip cat in Marathi, विटीदांडू. विटीदांडू. Playing cards. Playing cards in Marathi, पत्त्यांचा खेळ. पत्त्यांचा खेळ. Kite flying. Kite flying in Marathi, पतंग उडवणे. पतंग उडवणे. चेस. चेस इन मराठी, बुद्धिबळ. बुद्धिबळ. Ludo. Ludo in Marathi, ludo एक बैठा खेळ. लुडो एक बैठा खेळ. डाईस. डाईस इन मराठी, फासा. फासा. Tokens. Tokens in Marathi, ludo खेळायच्या गोट्या. लुडो खेळायच्या गोट्या. क्रिकेट. क्रिकेट इन मराठी, क्रिकेटचा खेळ. क्रिकेटचा खेळ. हॉकी. हॉकी इन मराठी, हॉकीचा खेळ. हॉकीचा खेळ. फुटबॉल. फुटबॉल इन मराठी, पायाने चेंडू खेळण्याचा खेळ. पायाने चेंडू खेळण्याचा खेळ. रेसलिंग. रेसलिंग इन मराठी, कुस्ती. कुस्ती. स्विमिंग. स्विमिंग इन मराठी, जलतरण. जलतरण. बॉक्सिंग. बॉक्सिंग इन मराठी, मुष्टियुद्ध. मुष्टियुद्ध. ॲथलेटिक्स. ॲथलेटिक्स इन मराठी, व्यायामाचे खेळ. व्यायामाचे खेळ. बॅडमिंटन. बॅडमिंटन इन मराठी, रॅकेट व फूल यांच्या मदतीने खेळण्याचा एक खेळ. रॅकेट व फूल यांच्या मदतीने खेळण्याचा एक खेळ. High jump. High jump in Marathi, उंच उडी. उंच उडी. Basketball. Basketball in Marathi, basketball. Basketball. Carrom. Carrom in Marathi, कॅरमचा खेळ. कॅरमचा खेळ. Cycle race. Cycle race in Marathi, सायकलची स्पर्धा. सायकलची स्पर्धा. बिलियर्ड्स. बिलियर्ड्स इन मराठी, रंगीत चेंडूचा खेळ. रंगीत चेंडूचा खेळ. Horse race. Horse race in Marathi, घोड्यांची शर्यत. घोड्यांची शर्यत. गोल्फ. गोल्फ इन मराठी, गोल्फचा खेळ, गोल्फचा खेळ. टेनिस, टेनिस इन मराठी, टेनिसचा खेळ, टेनिसचा खेळ. कॉइन्स, कॉइन्स इन मराठी, कॅरमच्या गोट्या, कॅरमच्या गोट्या. रोईंग, रोईंग इन मराठी, नौका स्पर्धा, नौका स्पर्धा. Shot put throw in Marathi, गोळाफेक, गोळाफेक. Kho kho, kho kho in Marathi, kho kho, kho kho. Hunting, hunting in Marathi, शिकार, शिकार. Javelin throw, javelin throw in Marathi, भालाफेक, भालाफेक. Long jump, long jump in Marathi, लांब उडी, लांब उडी. Musical chairs, musical chairs in Marathi, संगीत खुर्ची, संगीत खुर्ची. पोलो, पोलो इन मराठी, घोड्यावर बसून खेळायचा हॉकीसारखा एक खेळ, घोड्यावर बसून खेळायचा हॉकीसारखा एक खेळ. Volleyball, volleyball in Marathi, volleyball, volleyball. Weight lifting, weight lifting in Marathi, वजन उचलण्याचा एक खेळ, वजन उचलण्याचा एक खेळ. कबड्डी, कबड्डी in Marathi, kabaddi, kabaddi. Gymnastic, gymnastic in Marathi, कसरत व व्यायाम, कसरत व व्यायाम. शूटिंग, शूटिंग इन मराठी, निशाणेबाजी, निशाणेबाजी. Car racing, car racing in Marathi, कारची शर्यत, कारची शर्यत. आर्चरी, आर्चरी इन मराठी, तिरंदाजी किंवा धनुर्विद्या, तिरंदाजी किंवा धनुर्विद्या. माउंटेनर्स, माउंटेनर्स इन मराठी, गिर्यारोहक, गिर्यारोहक. कराटे, कराटे इन मराठी, आत्मरक्षणार्थ लढण्याची विद्या, आत्मरक्षणार्थ लढण्याची विद्या. हँडबॉल, हँडबॉल इन मराठी, हाताने भिंतीवर चेंडू आपटून खेळण्याचा एक खेळ. रनिंग, रनिंग इन मराठी, धावण्याची शर्यत, धावण्याची शर्यत. सर्फिंग, सर्फिंग इन मराठी, लाटेवर स्वारी करण्याचा एक खेळ, लाटेवर स्वारी करण्याचा एक. फिशिंग, फिशिंग इन मराठी, मासेमारी, मासेमारी. Bungee jumping, bungee jumping in Marathi, दोरी बांधून उडी मारण्याचा एक साहसी खेळ. Seven stones, seven stones in Marathi, Lagori, Lagori. Scuba diving in Marathi, स्वयंपूर्ण उपकरणे वापरून पाण्याखाली पोहण्याचा खेळ, स्वयंपूर्ण उपकरणे वापरून पाण्याखाली पोहण्याचा खेळ. Squash game, squash game in Marathi, squash खेळ, स्क्वॉश खेळ. Hurdle race, hurdle race in Marathi, अडथळ्यांची शर्यत, अडथळ्यांची शर्यत. Tag game, tag game in Marathi, पकडापकडी, पकडापकडी. Snow boarding, snow boarding in Marathi, बर्फाच्या उतार्यावरून खाली सरकण्याचा खेळ, बर्फाच्या उतार्यावरून खाली सरकण्याचा खेळ. Thanks for watching. Don't forget to like, share and subscribe.